नमस्कार मंडळी, तर मी तेजस कदम तुमचं स्वागत करतो या नवीन लॉगमध्ये. आजचा लॉग खूप स्पेशल असणार आहे. आज मैत्री दिवस आहे, तर सर्वप्रथम सगळ्यांना मी जेव्हा लॉग शूट करतोय तेव्हा आज मैत्री दिवस आहे, म्हणून आज सगळ्यांना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी आपली मैत्री जपत राहा, आपली मैत्री फुलवत राहा, आपल्या मित्रांसोबत कायम अडीअडचणीला सोबत राहा. चला तर आज लॉगची सुरुवात करतोय. आज मी चाललोय गुजरांकडे. आमच्या omali गावात एक कारखाना आहे अशोक गुजर यांचा, तर त्यांच्याकडे चाललोय. तर तिथली तिथले गणपती वगैरे आपण बघणार आहोत. चला जाऊया डायरेक्ट कारखाना.
तर मंडळी
आता आपण आहोत बत्तीस स्टॉपवर, म्हणजे हा गोंधळवाडी चव्हाणवाडी फाटा, तिथे आहोत आता आपण. आणि हा जो रस्ता आहे सरळ, म्हणजे हा जो लेफ्ट साईडला जातो रस्ता तो चव्हाणवाडीत जातो आणि राईटला जातो तो गोंधळवाडीत जातो. पण आपल्याला चव्हाणवाडीत जायचं आहे. चव्हाणवाडीत त्यांचं घर आहे, घराच्या इथंच ते गणपती काढतात. तर चला ए कॅमेरामॅन बस. तर मंडळी आता आपण गणपती कारखान्यात आलेलो आहे. हा सिंहावरचा गणपती, हा बघा, हा गणपती आमच्याच गावात जाणार आहे गोंधळवाडीत. तर त्याचं काम अजून व्हायचं आहे, हात वगैरे जोडायचे. तर चला कारखान्यात जाऊया.
चालू आहे.
चालू आहे गणपती, चालू आहे अजून?
चालू म्हणजे आता झाले आठ दिवसात होतील.
हा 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 लवकर काम उरकत आलं यांचं. तर मंडळी आता कारखान्यात आलेलो आहे, काम चालू आहे कलर काम. हे आमचे मांडवकर काका, खूप जुना माणूस. या कारखाना हा गुजरांचा आहे, पण हे सुद्धा त्यांना मदत करतात ग गणपती कलर वगैरे करायला. त्यांच्याशी आपण नंतर बोलूया, ते जरा बिझी आहेत.
हम्म.
तोपर्यंत आपण गणपती बघूया. कलरचं साहित्य आहे सगळं.
नाही
हम्म.
तिकडे चिंतामणी नाही गाडीवर
सोनेरी पण गणपतींना झालेली आहे, बऱ्याच गणपतींना असं दिसतंय. फेटेवाला गणपती.
तीन एकातलेच आहेत. नाही, दोनच दोन.
हम्म.
दोन एकचले घातलं कुठला
हे बघा, या गणपतीची डिझाईन बघा. विठ्ठल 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 सगळीकडे, अत्र तत्र सर्वत्र. हे बाळा, याचं प्लास्टिक का
काढलेलं आहे.
परत ठेवा तसं, नाही तर मारतील आपल्याला. <laughs> ओढत नाही, हलूच. हा शाबास.
तुम्हाला काढता यायचं कधी
एक
राहू शकतो समजलं.
आखणी कोण करतं? निकेत कोण करतं? निकेत दादा ना, भारी करतात आखणी. गणपतीला गणपतीचे डोळे असतात, त्यांना खूप महत्त्व असतं, कारण त्या डोळ्यांवर पूर्ण मूर्तही सुंदर दिसत असते.
अरे महत्व मला माहिती आहे कसा करायचा, असं तसं ठेवायला पाहिजे.
चला पुढचे.
अरे
बरेचसे गणपती हे नाव टाकून तयार पण झालेले आहेत, सोनेरी वगैरे करून.
झोळ काय झोळ झोळ गोंधळले झोळ झाले ओमली सोनी झोळ
हे बघा,
वन फाईव्ह
हम्म, छान छान. यांना भारी आणले ना. पेनवरून हे गणपती आणतात दरवर्षी आणि कलर करून मिळतात. मातीचे सुद्धा गणपती काढतात. तिकडे आपण जाणार आहोत मालकांना भेटायला. तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहे ना हा दगडूशेठ,
कोण
दगडूशेठ. बरेचसे गणपती हे तयार झाले. हे बघा, लालबागचा राजा. आता आयफोन घ्यायचा आहे हो. आयफोन आयफोन मोठा म्हणजे आयफोनच आता, आता डायरेक्ट आयफोन.
ए मोठा आहे
हा सीमावर गणपती अजून एक आहे.
तो तिकडे आहे
हे बघ
पवन, तो पाठचा बघ ते फनावाला फनावाला तो बघ.
कुठं आहे. हम्म.
हे आमचे मांडवकर काका, नमस्कार.
नमस्कार.
झाले गणपती रंगून?
हो झाले, बऱ्यापैकी झाले.
हां
थोडंसं काम बाकी आहे.
हां, ऐंशी टक्के काम झालेलं आहे.
होईल आता. हो हो.
मग मातीचे गणपती तिकडेच रंगवतात काय?
हो हो, नाही इथेच आणतो.
हां,
पण सध्या आधी हे झाल्याशिवाय ते आणत नाहीत.
आणत नाही. हां हां, ते शे ते शेवटला घेता, बरोबर.
कारण मातीचे आहेत ना. हो हो.
चला, मग किती वेळ वाजता
इथे सध्या दिवसभर बसतो.
दिवसभर? मग शेतीची कामं पण चालू असतात ना?
हो आणि हो हो, त्यामध्ये शेतीची पण कामं करतो.
हां,
आणि रात्री मग बारा साडेबारा वाजेपर्यंत असतो.
बाई, म्हणजे डे नाईट काम चालूच असतं.
हो हो.
ठीक आहे ठीक आहे.
बरोबर.
हा पण जाणार आहे ना चिंतामणी?
हो हो.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
चिंता
स्वामींचं स्वामींचं गणपती.
जाणू राहतात. उचलायचं लागतं ना.
चला, शेजारी शेजारी कोकणात बघा कसे असतात ते. मालक इथं नाही आहेत गणपती कारखानदार, तरी ही मांडवकर काका मदत करतायत. भरपूर वर्ष झाली ना? तुम्ही किती वर्ष झाली मदत करताय?
जवळजवळ दहा वर्षे.
दहा वर्ष झाली.
हो.
होय काय? शेतीची कामं पण त्याच्यात करता, भारीच आहे.
हो.
सूरज द्यायचं.
हां, किती गणपती आहेत यंदा?
दीडशे.
दीडशे गणपती आहेत. क कितव्या महिन्यात आणले? जूनमध्ये?
जून.
जूनमध्ये आणले हो कशा ट्रकात ना?
हो. ट्रकातनं.
होय काय? मग दिवस रात्र काम चालतं तुमचं?
हो.
हा कुठला कलर यंदा? हा नवीन दिसतोय जरा, कोचाचा कलर नवीन दिसतोय यंदा.
नवीन आहे.
दरवर्षी काहीतरी नवीन करायला लागतं नाही, गिऱ्हाईकाला आवडायला हवा ना.
नवीन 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 नवीन. आवड आहे, गिऱ्हाईकांची आवड.
मग नाही गिऱ्हाईक मग किरकिर करतं. हा कलर इथं द्यायला होता, ते आपल्याला आपल्याला शिकवतात, म्हणजे कलाकाराला शिकवतात. हा कलर इथं हवा होता, शेल्याचा कलर धोत्राला हवा होता, बरोबर ना? <laughs> का आता का बोलत नाही? आता का बोलत नाही?
शेल्याचा धोतरा आणि धोतराचा शेल्याचा.
हां, धोत्राला शेल्याला हवा होता. हे म्हणजे स्ट स्टाईलमध्ये मो बेंचो बॉम्बे.
भेंचोत मुंबई.
हां, बेंचो बॉम्बे, बॉम्बेमध्ये आहे सगळं. हां, ते असं हवं होतं थोडं. गणपती थोडा असा बसलेला होता. हो, डायच तू घडवायची ना त्यापेक्षा म्हणा.
भेंचोत मुंबई, भेंचोत.
<laughs> हो, आलो आलो.
तुझे तुझे.
काढायची काय डायमंडची?
तर आता आपण जातोय मातीचे गणपती बघायला. ते गुजर काका घरीच मातीचे गणपती काढतात, तर तिथं जातोय मातीचे गणपती बघूया आता.
तू कशाला घाबरतोय काय?
नको, डबल राहू
डबल आहे, डबल.
राहू दे, राहू दे.
एक लेवल आहे ना गणपतीची.
रात्री येते पण भाव भाव हा याचा भाव येते बरी मारतो.
गणपती एवढंच पाहिजे.
हे बरोबर आहे रे, लहानच मूर्ती न्यायला पण
हा बघ.
काय हा हाती गेला होय?
बरी, आणायला पण बरी.
हम्म.
आला भारीच.
आता
बोल बोल, चांगला बोल त्याच्याशी. युट्यूबला बघणार आहे.
आमच्याकडे ही भावना
हा
अरे, युट्यूबला बघणार आहे, बोल चांगला.
आपल्याकडे जातात असं बघा.
कोण?
जातो बघा, आमच्याकडे नाही या सांगितलं तर हा तर आता सांगायचं आणि आणायला जायचा.
आम्हाला पाच काय मुंबईला फोटो काढून पाठवायचं, मुंबईला फोटो काढून पाठवायचा, कुठला हवायचा पाच स्टार हवा.
हम्म
ते टोलं काढायचं.
हम्म
मूर्ती काढता काढतात त्यांचा फोटो काढा.
काढला त्यांचा, त्यांना घेतली ना, त्यांच्याशी बोलूया ना दोन मिनिटं.
शर्ट नाही बरोबर आहे, पण तो पांढरं दिसत.
तर शेट काय कामगार आहेत,
ते कामगार आहेत, पेंटर असंच असतात
कामगार आहेत मूर्तीचं,
टोपी बिपी घाला अण्णा.
आपले.
मूर्ती कामगार.
हे आपले गुजर गुजर काका कारखान्याचे मालक.
हम्म.
काका, किती वर्ष झाली तुम्हाला गणपती काढताय?
जवळ पंचवीस तीस पस्तीस होते वर्ष झाले.
तीस पस्तीस वर्ष झाली.
हम्म.
होय काय? हां हां. यंदा किती गणपती आहेत तुमच्याकडे?
जवळजवळ दोनशेपर्यंत झाले.
दोनशेपर्यंत आहेत. हां, मातीचे वगैरे पकडून, मातीचे आणि प्लास्टरचे.
हम्म. हम्म.
मग आता काम आटोक्यात आलं काय?
झालं आहे बहुतेक.
होय ना?
होय.
तिकडे बघितले तुमचे गणपती?
हम्म, आखणी झा आता चालू आहे.
होय काय? मग तुम्ही आखणी करता अजूनसुद्धा?
हो, करतो.
होय ना?
हो.
ह्या वयात आखणी करणं म्हणजे सोपं नाही <laughs> म्हणून विचारलं.
होय. आता बहात्तरी चालू आहे.
होय ना?
हम्म.
बहात्तर वर्ष झाली तरी ते ते
जवळजवळ पंचवीस वर्ष मी पोमेंडीत केला धंदा.
होय काय?
हम्म.
पंचवीस वर्ष पोमंडीत. आणि आपल्या गावात किती वर्ष झाली?
आपल्या गावात तरी दहा पंधरा वर्ष होतो सर.
तरी आ त्यांच्या घरात जागा नव्हती तरी ते भाड्याने जागा घेऊन गावात गणपती काढायचे तेव्हापासून.
होय.
आम्ही लहानपणी असं बघायला जायचो तेव्हासुद्धा. आणि हाती गणपती ते चार चार फुटाचे काढायचे. एवढं सोपं नाही आहे चार फुटाचे गणपती काढणं. तरी आत्तासुद्धा त्यांनी एक दोन अडीच फुटाचा गणपती काढला आहे हाती. हा बघा, हा बघा, हा बघा. तरी याला किती दिवस गेले?
आठ दिवस गेले.
आठ दिवस गेले ना पूर्ण तयार व्हायला दागिन्यांसकट.
हम्म.
चला, धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात आम्हाला.
<laughs> ये ये.
चला येऊ. हां, चला तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. खूप जुने कारखानदार आहेत आमच्या गावातले, ओमळीतले, आणि खूप छान वाटलं गणपती बघायला. खूप छान छान मूर्त्या त्यांनी घडवल्यात मातीच्यासुद्धा, आणि पेनवरून सुद्धा गणपती चांगले चांगले आणलेत. कलरकामसुद्धा होत आलं आहे पूर्ण. आता आजची ज जवळजवळ तीन तारीख आहे, तर अजून जवळजवळ चोवीस दिवस तरी बाकी आहेत, पण एवढ्या दिवसातसुद्धा त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मी आज गणपती कारखाना बरेच दिवस चालूच होतं माझ्या डोक्यात की गणपती कारखान्यात आपण जाऊया. माझ्या घरीसुद्धा एक गणपती कारखाना आहे, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ. दहा ते बारा गणपती माझ्या घरी असतात, मातीचे असतात. पण म्हटलं भरपूर गणपती बघायला आपण एका ठिकाणी जाऊया. आणि आमच्या गावात असे तीन चार कारखाने आहेत. तर माझ्या गावात जो कारखाना आहे, म्हणजे माझ्या गावात म्हणजे omali आणि नारखिडकीत मिळून जवळजवळ पाच सहा तरी कारखाने आहेतच. तर मी म्हटलं आज जरा गुजर काकांकडे जाऊया. खूप जुने म्हणजे आमच्या म्हणजे आम्ही आता जे गणपती काढतायत, म्हणजे आत्ता जे गणपती काढतायत लोकं, त्यात गुजर काका खूप जुने आहेत गणपती काढण्यात. आणि त्यामुळे म्हटलं बघितलं तुमचं त्यांचं वयसुद्धा आत्ता बहात्तर वर्ष आहे, तरीसुद्धा आखणी करणं सोपी गोष्ट नाही आहे ह्या वयात. हात थरथरत असतो, हात कापत असतो वयानुसार, पण तरीसुद्धा ते एवढ्या आखणी छान करतात. तुम्ही बघितली असेल आखणी. तर अशी जुन्या माणसांचे म्हणजे जुन्या माणसांसोबत संवाद साधायला खूप बरं वाटतं आणि सगळ्यांनाच ते आवडतं. तर चला, गणपती बघितलेत, कसे वाटले नक्की सांगा. कुठला गणपती आवडला असेल तर तोही सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला.